कवितेचं नाव आहे कमळाबाई. पन्नास खोकेवाले आणि गुलाबी जॅकेटवाले, पन्नास खोकेवाले आणि गुलाबी जॅकेटवाले, कमळाबाईच्या नादात सारे गुलाबराव झाले. पन्नास खोकेवाले आणि गुलाबी जॅकेटवाले, कमळाबाईच्या नादात सारे गुलाबराव झाले. आणि कमळाबाईनं दादा पादान खोकेवाला इतका पागल केला, कमळाबाईनं दादा पादान खोकेवाला इतका पागल केला, कुणी घरची घड्याळ आणून दिली तर कुणी धनुष्य बाण आणून दिला. आणि कमळाबाई म्हणन तेव्हा आता घड्याळ बंद पडू शकते, कमळाबाई म्हणन तेव्हा आता घड्याळ बंद पडू शकते, नाहीतर ते कोणाचा धनुष्यबाण आता एका झटक्यात तोडू शकते. साऱ्याईले वाटते कमळाबाई आपल्यावरच प्रेम करते, साऱ्याईले वाटते कमळाबाई आपल्यावरच प्रेम करते, पण काम झाल्यावर कमळाबाई साऱ्याईचा गेम करते. कमळाबाई श्रीमंताच्या लग्नात गेली, कमळाबाई श्रीमंताच्या लग्नात गेली, पण शेतीच्या बांधावर आली नाही. आणि कमळाबाई कास्तकाराची कधीच लाडकी बहीण झाली नाही. कमळाबाई श्रीमंताच्या लग्नात गेली, पण शेतीच्या बांधावर आली नाही. कमळाबाई कास्तकाराची कधीच लाडकी बहीण झाली नाही. कमळाबाईनं महाराष्ट्रातले सारे रोजगार पळवून नेले, कमळाबाईनं महाराष्ट्रातले सारे रोजगार पळवून नेले आणि महाराष्ट्रातल्या पोराईच्या हाती दंगलीसाठी दगड दिले. कमळाबाई आज सगळ्यांना फसवून सत्तेची क्वीन आहे, कारण कमळाबाई पाशी भाऊ ईव्हीएमचं मशीन आहे, कारण कमळाबाई पाशी भाऊ ईव्हीएमचं मशीन आहे. जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद.